कॅबिनेट मंत्री तानाजी सावंत यांचं सार्वजनिक आरोग्य खातं पुन्हा एकदा घोटाळ्यात अडकल्याचं समोर आले. या खात्याचा 8,000 कोटींचा अॅम्ब्युलन्स घोटाळा झाल्याचा आरोप ताजा असतानाच आरोग्य विभागाने पुन्हा एकदा ॲडव्हान्स लाईफ सपोर्टिंग म्हणजे ALS ambulance खरेदी करण्याच्या माध्यमातून जनतेच्या पैशांची उधळपट्टी केली आहे. अंदाजे 30 लाख ते 50 लाख रुपयांपर्यंत मिळणारी ALS ambulance ही 68 लाख रुपयांना विकत घेतली जाणार आहे. म्हणजेच एका अॅम्ब्युलन्स मागे 18 लाख रुपये अधिक खर्च केला जाणार आहे. एकूण 39 अॅम्ब्युलन्ससाठी 26 कोटी 64 लाखांच्या खर्चास मान्यता दिल्याचं 29 जानेवारी रोजी निघालेल्या शासन निर्णयात स्पष्ट झालंय. Sarkarnamaनं प्रथम तानाजी सावंत यांच्या खात्यात 8,000 कोटींचा अॅम्ब्युलन्स घोटाळा झाल्याची बातमी प्रथम प्रसिद्ध केली होती. या बातमीनं राज्यात एकच खळबळ उडाली होती. या संदर्भातील एकूणच टेंडर प्रक्रिया संशयास्पद असल्याने सावंत अडचणीत आले. आता हे कमी म्हणून की काय, आणखी एक घोटाळा सावंत यांच्या खात्यात झाल्याने हे खातं म्हणजे भ्रष्टाचाराचा आगार असल्याचं मंत्रालयात आता उघडपणे बोललं जात आहे. राज्यातील 8 अतिजोखमीच्या जिल्ह्यांसाठी 39 ALS ambulance खरेदी केल्या जाणार आहेत. त्यांचा वापर विशेषतः रस्ते अपघातातील जखमींसाठी केला जाणार आहे. रस्ता सुरक्षा निधी नियंत्रण समितीच्या शिफारसीनुसार या अॅम्ब्युलन्स खरेदी केल्या जात असून खरेदी प्रक्रिया सार्वजनिक आरोग्य विभागाने केली आहे. या खर्चाला मान्यता देण्यात आल्याचा शासन निर्णय नुकताच जारी करण्यात आला. सुरुवातीला या अॅम्ब्युलन्ससाठी 14 कोटी 82 लाख 86,190 रुपये खर्च केला जाणार होता, परंतु अत्याधुनिक उपकरणांच्या नावावर त्या खर्चात आणखी 26 कोटींपर्यंत वाढ करण्यात आली. अद्ययावत अॅम्ब्युलन्स गरजेचा असल्या तरी दर वाढवून त्यातून कमिशन काढण्यामागे नक्की कुणाचा हात आहे, अशी चर्चा आता आरोग्य विभागात सुरू झाली आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.